जितकं शेतीला जास्ती पाणी देऊ तितकं उत्पन्न जास्त
तेवढं जास्त येईल. हां, बरोबर.
जास्त येईल.
हां.
असं आपल्याकडे मान्यता आहे.
हां.
पण तिथे तुम्ही हे सांगताय की थेंबा थेंबाने शेती होते, तर कोण ऐकणार आहे?
हो.
कोणी ऐकणार नाही.
<laughs>
मग त्यांनी काय केलं, हे 27 एकर जागा घेतली, तिथे पाणी नव्हतं. मग आता काय करायचं, तर हे दोन पहाड, आता तुम्ही वरती पहाडावरून आले खाली
हो, हो.
हं.
आणि हा पण समोर पहाड, त्याच्यातली जी दरी होती ना
हां.
हं.
त्याला त्यांनी तळं केलं, तळं केलं, आता त्याचा तलाव झाला.
हां. हां.
हं.
मग आम्ही ती इथे ड्रीप इरिगेशनचे डेमो लावले. त्याच्यानंतर काय झालं की आमचं कामकाज वाढत गेलं, आमचं क्षेत्रही वाढत गेलं.
हां.
आमच्याकडे असे 12 तलाव आहेत.
बरं.
किती?
12.
12.
बापरे, बाला 12
आणि सगळं पावसाचं जे पाणी आहे ते जवळच्या तलावात
मुलं.
साचते.
साचतं. मग आम्ही काय केलं, डोंगरांना कुठे वळणं दिली, काही पिचिंग लेवलिंग सगळी केली. आता ते पाणी तिथे साचतं, तेच आम्ही आमच्या फळबागांना वापरतो.
फळबागांना देता, बरोबर.
मग आम्हाला काही इथे विहिरी आढळल्या मेलेल्या, त्या सगळ्या ओपन केल्या.
हां. अच्छा.
त्या ओपन केल्या, 28 बोरवेल केले आणि 4 पाण्याच्या टाक्या जशा गावात असतात ना तशा करून ठेवल्या.
हां. हं.
म्हणजे याच्यावरून काय होतं की ते एक दृष्टी घेऊन चाललं होतं की पुढे पाण्याचं दुर्भिक्ष राहील, म्हणजे ज्याला आपण एक व्हिजनरी म्हणतो ना तसं.
हां. हां. ठीक आहे. हां.
मग आता विषय असा आहे की आपल्याकडे जी मान्यता असते किंवा आपल्याकडे जी शेतकऱ्यांची मानसिकता आहे की शेतीत काही मजा नाही, शेतीत काही दम नाही, शेतीत काही राम नाही, त्याच्या विपरीत एका डोंगराळ प्रदेशात कसा चमत्कार होऊ शकतो त्याचं एक उत्तम उत्तम उदाहरण आहे आणि सगळ्यांसाठी प्रेरणा बी आहे.
हं.
मग आता आपण कृषी क्षेत्रात ॲडमिशन घेतली, त्या क्षेत्रात आपण काम करणार आहोत, भविष्य आपण त्याच्यात बघतो आहोत.
घेतलेलं. हां.
तर आपलं काम काय की शेतीबद्दल लोकांनाही थोडी सकारात्मकता, जागरूकता करणे,
माहिती नाही. हां.
करा.
आपणही शेतीबद्दल ज्ञान घ्यायचं, ते वाढवायचं आणि ते लोकांमध्ये पसरवायचं.
तेच.
पसरवायचं.
जैन इरिगेशन कंपनीमध्ये तुम्ही आता इथे आले, हे काही असं प्रदर्शन कॉमन प्रदर्शन नाही आहे की तुम्हाला चित्र दाखवून दिले आणि अशी शेती होती बाबा कर रे आता तू तुझ्या घरी.
हं. नाही, नाही.
तुम्ही पुढे गेले की त्यांनी 1.5-1.5 एकरचे 1.5-1.5 2-2 वर्षापासून प्लॉट डेव्हलप केले शेतं, की अशा प्रकारची शेती होते ती बघा आणि तुमच्या शेतात तो योग्य बदल करा.
हां. अच्छा. होते. बरोबर.
आता आपल्याकडे शेती ऱ्हासाची जी 2-3 कारणं आहेत सर, त्याच्यात आळस, दुसरं आहे व्यसनाधीनता
हं. बरोबर.
हं.
हो.
आणि तिसरं आहे एखाद वर्षी खूप जास्त उत्पन्न झालं तर ते मला सांभाळता न
येत
येत नाही.
येणे.
नाही. <chuckles>
त्याच्यात मी काय करतो, काय अनावश्यक ज्या वस्तू घरात आहे त्या घेऊन येतो. तिथे मी हा विचार केला पाहिजे की माझ्या शेतात काही बदल करू का, एखादं तळं करू का, बांधावर काही फळबागांची झाडं लावू का, काही संसाधनं आणू का, निर्माण करू का, किंवा काही उपकरणं आणू का.
हां. हं.
तिथे आपण असा विचार न करता ते पैसे अन्य मार्गाला लावून देतो.
अन्न मार्गाला.
शेती कालही उत्तम होती, आजही उत्तम आहे, उद्या उत्तम आहे, हे बिलकुल त्रिकालाबाधित सत्य आहे.
उत्तम आहे. फिक्स आहे.
जेवढं अन्नधान्य मानव समूहाला लागतंय तेवढं पिकवलं जात
उत्पन्न
उत्पन्न होता
आहे.
याचं.
पिकलं जातं.
मला कमी होतंय म्हणजे माझ्यात काहीतरी बदल करण्याची गरज आहे.
क्षमता हां.
मग ते कुठे समजेल आपल्याला? तर अशा प्रदर्शनांच्या माध्यमाने.
कशामध्ये हां.
तर आता हे सगळे तुम्ही आले आहे तर हे केवळ आपलं कृषी पर्यटन न होता त्याच्यातून आपल्याला आपलं ज्ञान वृद्धिंगत कसं करता येईल ते जर बघितलं तर मग आपण एवढ्या लांबून आलेल्याचं सार्थकता आहे, नाही तर मग काही उपयोग नाही.
हं. हां. काय सध्या बरोबर. हां.
बरोबर.
चला, तुम्हाला सर्वांना माझ्या शुभेच्छा आहे. चांगलं काम करा आणि पुढे समाजात पण शेतीबद्दल असंच काहीतरी चांगलं आपल्या हाताने होईल. कारण मोठ्या भाऊंनी कधी असा विचार नाही केला की मी फक्त व्यापार करेल.
व्यापार करेल, बरोबर.
शेती, शेतकरी, पाणी ह्या माध्यमातून लोकांचं जीवन कसं सुसह्य होईल तो मोठा विचार घेऊन जर आपण कामं केली तर मग तो पण आपल्याला आशीर्वाद करतो आणि सहकार्य करतो.
बरोबर. तो पण आपला आशीर्वाद सहकार्य करतो, बरोबर.
कारण जेव्हा आपण ही भावना घेऊन चालतो की तुमचं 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 भलं व्हावं, तेव्हा माझंही कुठेतरी भलं होत असतं किंवा मी त्याचा रस्ता समृद्ध करत असतो.
हां, भलं होतं, बरोबर. बरोबर.
तर चला, बघा तुम्ही शांततेने सगळे आता.
ठीक आहे सर, धन्यवाद sir.
Thank you, thank you.
Thank you sir.